नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये धनदौलत यावी, सुख समृद्धी यावी, तर हे कामे रोज करा. तुम्हाला भरपूर मेहनत करूनही सफलता भेटत नसेल आणि धनधान्य येत नसेल, पैसा येतोय पण टिकत नसेल, तर हे कामे अवश्य करून बघा. आपणा सर्वांना वाटतं की आपल्याकडे खूप पैसे असावेत, आपण खूप श्रीमंत व्हावं, आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. आपल्या इच्छा, मनोकामना या सकारात्मक ऊर्जेशी जोडलेल्या असतात. घरातील छोट्या छोट्या गोष्टी या ऊर्जेशी संबंधित असतात. वास्तुशास्त्रामध्ये ही काही कामे सांगितली आहेत, ते जर आपण रोज केले तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता येऊन धनदौलत भरपूर प्रमाणात येईल. तर चला पाहूया ती कोणती कामे आहेत. त्यामध्ये नंबर 1, शुक्रवार माता लक्ष्मीचा वार मानला जातो. या दिवशी कोणत्याही मंदिरात जाऊन 9 वातीचा दिवा लावावा. हे केल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, तिची कृपा आपल्यावर राहते. नंबर 2, भरपूर पैसा कमवून देखील धनसंचय होत नसेल तर प्रत्येक शनिवारी काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली चपाती खाऊ घाला. हा उपाय धनाच्या वृद्धीसाठी सहाय्यक आहे. नंबर 3, देवावर वाहिलेली फुलं सुकल्यावर घरामध्ये ठेवू नयेत, त्यांना वाहणाऱ्या पाण्यामध्ये सोडून द्या. सुकलेली फुलं घरासाठी चांगले नसतात. तसेच रोज संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळावा, त्याने वास्तुदोष जाऊन घरातील वातावरण छान होते. नंबर 4, तिजोरीत सुगंधित वस्तू ठेवा, जसं की चंदन, इत्र. याने माता लक्ष्मी आपल्या तिजोरीमध्ये नेहमी वास्तव्य करेल व घरामध्ये धन पैसा नेहमी राहील. नंबर 5, पूजा घराच्या व्यतिरिक्त देवाच्या मूर्ती घरामध्ये दुसऱ्या ठिकाणी लावू नका. देवाचे फोटो समोरासमोर लावू नका. नैऋत्य दिशेला देवाचे फोटो लावू नये, यामुळे कोर्टाच्या संबंधित समस्या वाढू शकतात. नंबर 6, तिजोरीत हळकुंड पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. त्याचबरोबर कवड्या, चांदी, तांब्याचे सिक्के आणि तांदूळ पिवळे करून ठेवा, याने घरामध्ये बरकत राहील. नंबर 7, खोटं बोलण्याची सवय असेल तर लगेच बंद करा. खोटं बोलणं जीवनातून सुखशांती व बरकत घेऊन जाते.
नंबर 8, दक्षिण दिशेला पाय करून कधीही झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार हे चुकीचं आहे. शर्ट पॅन्टचा फाटलेला खिसा ठेवू नये, त्याने धन निघून जात असते. बटवा, पैशाचं पाकिट पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवू नये. नंबर 9, ब्रह्ममुहूर्तावर व सायंकाळी कधी झाडून घेऊ नये, हे अशुभ असतं. झाडूला अशा ठिकाणी ठेवा की घरी आलेल्या पाहुण्यांना तो दिसला नाही पाहिजे. झाडू पलंगाखाली ठेवू नये. घरातील स्त्रियांचा नेहमी सन्मान करावा, याने घरात सुख शांती समृद्धी नांदत राहते. नंबर 10, जेवणाचे ताट नेहमी स्वच्छ जागेवर ठेवावे. आपली संस्कृती अन्नाला आदर देणारी आहे. अन्न हे परब्रह्म आहे. जेवणाचे ताट कधी एका हाताने धरू नये, असे केल्यावर त्याचे महत्त्व कमी होते. जेवण झाल्यावर ताटात हात धुवू नये. रोजच्या जीवनात ही कामे करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.